दापोली नगरपंचायतीचे किंगमेकर व अन्य नगरसेवक यांनी घेतली शिवसेना नेते रामदासभाई कदम यांची भेट. शिवसेना दापोली शहर प्रमुख श्री प्रसाद उर्फ पप्पू रेळेकर, श्री सुनील दळवी, रिझवान काझी, सर्व उपशहर प्रमुख, नगरसेवक यांची महत्त्वाची भूमिका. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विद्यमान नगरसेवक यांनी घेतली आज शिवसेना नेते रामदासभाई कदम यांची भेट. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सौ रिया सावंत, फिरोज गिलगिले, खालिद रखांगे, नादिर रखांगे, अजिम चिपळूणकर हे उपस्थित होते. ऑपरेशन टायगर अंतिम टप्प्यात लवकरच होणार दापोलीत सत्ताबदल.